तर मुंबईकरांना आता नृत्य पाहण्याची वेळ आली आहे. म्हणजे जे जे महाराष्ट्रातून मराठा बांधव आले आहेत त्यांनी काही लेझिमचे डाव असतील, हलगे असतील, वाद्य असेल, हे ग्रुप करून खेळतात. आता मुंबईकरांना पाहण्याचा एक अनोखा नजारा आहे. खेडेगावातील त्यांचे नृत्य हे मुंबईमध्ये आता खेळले जात आहेत. महानगरपालिकेच्या समोरच थेट मराठा बांधवांनी थेट कबड्डीचा डाव सुरू केला आहे. हे नृत्य करणारे बांधव बीड जिल्ह्यातील गेवराई येथील असल्याचं सांगितलं जात आहे. आम्ही जो व्हिडिओ कॉपी केला तो ट्रेंड मराठी यांचा आहे. तर मंडळी, जोपर्यंत मराठा आरक्षण भेटत नाही तोपर्यंत असेच नृत्य आणि खेळ आपल्याला या आंदोलनामध्ये पाहायला मिळणार आहेत. वेगवेगळ्या ठिकाणी असे नृत्य तुम्हाला थेट रोडवर पाहायला मिळतील. बस स्थानकावर मराठे कुठे कुठे झोपलेले पाहायला मिळतात. तर प्रश्न असा येतोय की कायदे कानून आतापर्यंत जितके मराठा आंदोलन झाले आहेत त्या आंदोलनामध्ये एकही दगाफटका झाला नाही आणि पोलिसांनी चिंता न करण्याचं काम या आंदोलनात आपल्याला दिसून येत आहे. परंतु हा वाद चिघळण्याचं काम हे सरकारच करेल, हे मी माग सकाळच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तर मंडळी, असे वेगवेगळे नृत्य मुंबईकरांना पाहण्याचं काम आता आपल्याला सध्या पाहायला मिळत आहे. मराठा आंदोलन करते हे त्यांचं हास्य, त्यांच्या त्यांच्यामधले जे गुण आणि गावखेड्यामधले जे काय नृत्य असतात, गावामध्ये काय चालतं हे ते आता थेट मुंबई न महानगरपालिकेच्या समोर यांनी डाव मांडायला सुरुवात केली आहे. तर मंडळी, तुम्हाला हे नृत्य पाहून तुम्हाला काय वाटतं की खरोखरच महाराष्ट्रामध्ये मराठा समाज किती गुणागोविंदाने राहतो, त्याचं उदाहरण हे आहे. तर मंडळी, तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला नक्की कळवा आणि लोकसंग्रह यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब नक्की करा.